हिवाळा सुरू होताच बाजारपेठांमध्ये उबदार कपड्यांची मागणी झपाट्यानं वाढू लागली आहे. वाशी येथील मिनी मार्केटमध्ये थंडीपासून बचाव करणाऱ्या कपड्यांना मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. ग्राहकांची गर्दी पाहता दुकानदारांना यंदाचा हिवाळा विक्रीसाठी फायदेशीर ठरणार असल्याचं सध्या दिसत आहे. दुकानदारांच्या मते स्वेटर, टोपी, कानटोपी आणि जॅकेट्स यासारख्या विविध प्रकारच्या उबदार कपड्यांना जास्त मागणी आहे. लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी आवश्यक कपडे बाजारामध्ये उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे मागील वर्षीच्या तुलनेत यंदा या कपड्यांच्या किमती काही प्रमाणामध्ये कमी देखील झाल्या. ग्राहकांसाठी सहाशे पन्नास रुपये रेंज पासून विविध प्रकारचे फॅन्सी आणि उबदार कपडे बाजारामध्ये सध्या उपलब्ध आहेत.
हं, काय आता हिवाळ्यामध्ये चालू झालेला आहे, लोकांचा कस कसा प्रतिसाद येत आहे अ, कपड्यांसाठी मोस्ट ऑफ हिवाळ्यात?
हिवाळ्याच्या कपड्यांसाठी रिस्पॉन्स एकदम भारी चाललेला आहे. एकदम कस कस्टमर आपल्याकडे इन टाईम येत आहे की हिवाळ्याच्या कपड्यांचं ना हे पॅटर्न द्या आम्हाला, हे पॅटर्न पाहिजे, हे फॅन्सी आयटम पाहिजे, हे आपल्या नॉर्मलमध्ये इथे का वेअर करण्यासाठी किंवा बाहेर बाहेर जाण्यासाठी ते हे जाड कपडे येतात, ते ते जास्त आपल्याकडे मागायला येतात कस्टमर.
ओके. हां, हां, हां. अ, छोट्यापासून मोठ्यांका
आणि हां, छोट्या मास छोट्यापासून वन इयरपासून ते ना तुम्ही जे एज एजवाले लोक आहेत ना, त्यांच्यासाठी पण आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे.
हं. ओके.
तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक अवेलेबल करून देऊ शकतो असं हे.
ओके. मग आहे का?
ते साधा येत आहे आम्हाला.
ओके. मागच्या अ, आणि अ, कसे म्हणजे किती फरक पडलेला आहे अ, किमतीमध्ये?
मागच्या हिवाळ्यापेक्षा क कमी ह्या वेळेस कमी रेट आलेली आहे, रेट चाललेली आहे.
हां. कमी चाललेली आहे.
हां, आणि ह्या ह्याच्या ह्या हिवाळ्यात कसं जास्त हे येत आहे, काय म्हणतात, कस्टमर येतात ह्या पॅटर्नसाठी मागायला की हे आम्हाला बाहेर जायला घालायला पाहिजे, वेअर करायचं आहे फॅन्सी आयटम जरा.
तरी का म्हणजे? हं, हं, हं. हं, हं, हं.
हि- हिवाळ्यात आपण मनालीला जातो, ह्याला हे वेअर करायसाठी मागत आहेत कस्टमर.
हां. ओके. काय starting?
Fifty, six fifty, twelve fifty.
Six fifty. घ्यावं तसं पॅटर्न पकडून.
हां, पॅटर्नवरती आहे.
ओके. लहान मुलांचे पण काय starting?
लहान मुलांचे Six fifty, five fifty. जशी हे घेतलं लेदरवालं, लेदरवालं घेतलं तुम्ही तो एट फिफ्टीचा आहे, असं आहे.
ओके. हां. ओके. ठीक आहे, चालेल ना. नाव तुमचं?
शुभम.
शुभम. Thank you.